नक्की काय कुंडलिनी म्हणजे? म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला फक्त माहिती की एक एनर्जी आहे जी आपल्या पाठीच्या कणातून वरती खाली करते.
ज्ञानेश्वरीच्या अध्याय सहावा ह्याच्यामध्ये माऊलींनी संपूर्ण क्रियायोग शिकवलेला आहे.
हां, बर.
जो खरा क्रियायोग, जो ओरिजिनल आहे, जो भगवंताने, भगवंत म्हणजे कोण, स्वतः श्रीकृष्णाने जो क्रियायोग दिलेला आहे, शिकवलेला आहे, जे मूलाधार चक्र म्हणजे जे शेवटचं आपलं टेलबोन जे आहे, मेरुदंडाचा शेवटचा भाग, आणि त्याच्यानंतर एक बघा खाली ना अशी मऊसर पोकळी आहे, त्या पोकळीमध्ये पूर्णपणे तो गोळा आहे, त्याच्या आतमध्ये ते मूलाधार चक्र आहे.
ओरिजिनल आहे. हम्म. हम्म. शेवटचा भाग. हां, हां.
आणि त्या मूलाधार चक्रामध्ये देखील त्याच्या आतल्या बाजूला जे आहे ती आहे ती कुंडलिनी.
बर.
कुंडलिनी जागरण वेगळं आणि भेदन वेगळं.
हम्म. बर.
श्वासांच्या मार्फत तिला एकेका चक्रांमधनं सहस्रारापर्यंत घेऊन येतो आणि तिकडनं परत तिला खाली आणून बसवतो. भेदन म्हटल्यावरती तिला आपण सहस्रारातनं बाहेर काढतो,
बर.
पूर्ण भेदन होतं आणि ब्रह्मांडाशी कनेक्टेड, युनिव्हर्सशी कनेक्टेड.
हम्म. हम्म.
आणि हे आत्ताच्या काळामध्ये शक्य नाही. ज्याची खरंच कुंडलिनी जेव्हा जागी होते ना बाळा, ती व्यक्ती झेंडा नाही फडकवत.